रुमालामध्ये कोबी ही कोणती रेसिपी? ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी कोबी घेतलेला आहे. तर कोबी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोबी चिरून घ्यायचा आहे. मोठा मोठा कोबी चिरला तरी आपल्याला या ठिकाणी चालणार आहे. तर इथे मी सगळा कोबी चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी सगळा कोबी चिरून घेतलेला आहे. कोबी चिरल्यानंतर या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोबी घालायचा आहे. थोडा थोडा कोबी घालून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीकसुद्धा नाही करायचा, थोडंसं आपल्याला या ठिकाणी जाडसर कोबी मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं, त्यावरती रुमाल ठेवलेला आहे आणि मिक्सरला वाटलेला कोबी आपल्याला रुमालावरती घालायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळा कोबी बारीक करून घेते. तुम्ही किसणीने कोबी किसून घेतला तरी या ठिकाणी चालणार आहे, पण या ठिकाणी मी मिक्सरला कोबी फिरवून घेतलेला आहे. तर इथे मी सगळा कोबी वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला रुमालाची पुचुंडी करायची आणि त्यामधलं सगळं पाणी हे काढून टाकायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तुम्ही म्हणताल कोबीमधलं हे पाणी काढलं तर कोबीमधलं सगळं पौष्टिकपणा निघून गेला, पण असं अजिबात नाही आहे. पाणी आपण कुठे वापरणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच. तुम्ही हातामध्ये पिळून कोबीचं पाणी काढलं तरी या ठिकाणी चालणार आहे, पण रुमालामध्ये कोबी बांधला की अगदी व्यवस्थित कोबीमधलं पाणी निघून जातं. त्यानंतर इथे मी तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 6 ते 7 मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर आलं आणि लसूण, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपल्याला मिक्सरला जाडसर हे फिरवून घ्यायचं आहे. तर चला, वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी पसरट आकाराचं एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जे कोबीचं पाणी काढून घेतलं होतं ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेते. खूप जास्त सुद्धा आपल्याला घट्टसर कणिक नाही मळायची, थोडीशी या ठिकाणी आपल्याला सैलसर मळायची आहे.
तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. पीठ मळून झाल्यानंतर एका साईडला ठेवून देऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर आपण मिक्सरला जे लसूण, मिरच्या, आलं वाटून घेतलं होतं ते आपल्याला तेलावरती घालायचं आहे. 1 चमचा पांढरे तीळ आणि मिरचीचा तिखटपणा कमी होईपर्यंत आपल्याला ही मिरची तेलावरती परतवून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित तेलावरती परतली की मिरचीचा तिखटपणा कमी होतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यावरती कोबी घालायचं आहे आणि परत हे सगळं साहित्य व्यवस्थित आपल्याला कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने कोबीची रेसिपी पाहणार आहोत. तुमच्या लक्षात आलंच असेल की नेमकं आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण अगदी मुलं कोबी म्हटलं की नाक मुरडतात, तर तुम्ही या पद्धतीने मुलांना कोबी खाऊ घातला ना तर मुलं खरंच अगदी आवडीने खातील. कोबी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कोबीला अगदी व्यवस्थित वाफ बसते. 2 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे इथे मी आणि परत एकदा मिक्स करून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला सगळा कोबी थंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी कोबी थंड करून घेतलेला आहे. तर त्यावरती आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी मीठ शेवटी वापरलेलं आहे, का तर कोबीला लगेच पाणी सुटतं, तर मीठ घातलं की कोबी लगेच सैलसर होईल, त्यामुळे शेवटी मिठाचा वापर केलेला आहे. मीठ आणि कोथिंबीर घातली की परत आपल्याला या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला, कोबीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर इथे मी पळपट घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला परत हे गव्हाचं पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. एकसारखं गव्हाचं पीठ केल्यानंतर त्यामधले आपण चपाती बनवतो तेवढा गोळा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. पिठामध्ये बुडून ह्याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कोबीचे पराठे बनवणार आहोत, ते सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने. कोबी म्हटलं की मुलं अजिबात सुद्धा खात नाही, मग असं काहीतरी मुलांना खाऊ घातलं तर मुलं आवडीने खातील. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच कोबीची ही रेसिपी करू शकता. नेहमीच मी माझ्या मुलाला याच पद्धतीने कोबी खाऊ घालते, कारण कोबीची भाजी केली तरी तो अजिबात सुद्धा खात नाही. मग मी याच पद्धतीने कोबीची भाजी केली तरी त्याला कोबीच्या भाजीपासून पराठा तयार करून देते, तो अगदी आवडीने खातो. तुम्ही यामध्ये चीजसुद्धा घालू शकता पराठा लाटताना.
तर चपातीची वाटी केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोबीची भाजी घालायची आहे आणि इथे अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बंद करून आपल्याला हातावर थोडासा गोळा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी सगळीकडे लागल्या जाते. आणि त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा आपल्याला खूप जास्त पातळ लाटायचा नाही आहे, कारण आपण कोबीमध्ये मीठ घातलेलं आहे. लाटत असताना त्यामधली भाजी बाहेर येऊ शकते, त्यामुळे आपल्याला थोडासा जाडसर या ठिकाणी पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी पराठा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की त्यावरती आपल्याला लाटलेला पराठा घालायचा आहे आणि दोन्ही साईडनी पराठा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी पराठा दोन्ही साईडनी सुद्धा भाजून घेते. तुम्हाला जर सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी कोबीचा पराठा द्यायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री ही भाजी करून ठेवू शकता. त्यामध्ये फक्त मीठ घालायचं नाही. पराठा करायच्या वेळेस तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. तर एका साईडनी भाजल्यानंतर पलटी करून आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा भाजून घ्यायचा आहे. त्यावरती या ठिकाणी मी तेल लावलेलं आहे. तुम्ही तेल किंवा बटर किंवा तुपाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. तर दोन्ही साईडनी सुद्धा तेल लावल्यानंतर आपल्याला खमंग हा पराठा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही पराठ्याला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर पराठा लाटताना या ठिकाणी मी कोबीची भाजी थोडीशी जास्त वापरलेली आहे, त्यामुळे तिथं पाहू शकता पराठा भाजल्यानंतर कोबीची भाजीसुद्धा दिसते पराठ्यावरती. तर आपल्या या ठिकाणी पराठा दोन्ही साईडनी सुद्धा भाजून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी दुसरा सुद्धा पराठा मी लाटून घेतलेला आहे. तव्यावरती पराठा घातल्यानंतर आपल्याला हा सुद्धा पराठा दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा आहे. एक साईड भाजल्यानंतर मी दुसऱ्या साईडनी भाजून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला तेल लावायचं आहे. दोन्ही साईडनी सुद्धा तेल लावल्यानंतर खरपूस आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पराठा भाजल्यानंतर त्यावरती चीजसुद्धा घालू शकता किंवा पराठा लाटताना आपण कोबीची भाजी आतमध्ये भरतो त्यावरती सुद्धा तुम्ही चीज खिसून घालू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खमंग असा पराठा दोन्ही साईडनी सुद्धा भाजलेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळे पराठे तयार करून घेते. तर तुम्ही पाहू शकता खमंग खरपूस आपले कोबीचे पराठे तयार आहेत. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग सुद्धा खाऊ शकता किंवा तसे सुद्धा तुम्ही कोबीचे पराठे खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. मी पुन्हा हजर राहीन असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.